गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आहे ना आता सकाळचे ना साडेसात वाजले आणि घरात बघा किती छान अशा पद्धतीत ऊन येते इथे सकाळ सकाळी. मस्त सूर्यप्रकाश असं घरात येतो सकाळ सकाळी. तर मी तुम्हाला आजची आहे ना आपली रुटीन दाखवा. रुबी बघा कशी घरामध्ये ऊन खात बसली, बाहेर जायची गरज नाही ऊन खायला. मिस्टर आंघोळीला बसले तोपर्यंत मी इकडे चहा ठेवून घेतली आहे. मिस्टरांची आंघोळ झाली, आता त्यांचे मेकअप पाणी चालू आहे. आंघोळ झाल्या झाल्या ते सगळ्यात आधी ना देवांचा नमस्कार करता, सगळ्या देवांना आहे ना अगरबत्ती ओवाळता, घरात अगरबत्ती ओवाळता. तिथे बी तसंच करायचे आमच्या घरी. आम्हाला आहे ना उद्या ना मामा त्यांच्या गावाला जायचं आहे, तर इथं आहे ना मिस्टर आहेत ना बॅग भरायची तयारी करताय, त्यांचे कपडे काढून ठेवताय. गावाला जायची फुल तयारी चालू आहे इथे. काय हो, कुठे जायचंय? कावा
नंदुरबारला जो सामान मला घेऊन जायचा होता, कपडे बिपडे सगळे ते, तर तो सामान काढून ठेवला आहे आता इथे. बघा तुम्ही, दाखवतो मी. तो फक्त आता बॅगमध्ये भरायचा बाकी आणि साक्षीचा काढायचा बाकी अजून. काही सगळं सामान काढून ठेवलं आहे मी, आता फक्त बॅगमध्ये भरायचा बाकी. साक्षी बी काढते आता सामान. आणि आमची रुबी बघा, तिला माहिती पडून गेलं की गावाला चाललंय, तिच्यामुळे बघा रुबी कशी बसली इथे. रुबी, आम्ही चाललोय ना बाई? हा रुबी, तू चालते का आमच्यासोबत? तिला घेऊन जायला काही नाही, पण ती खूप त्रास देते, त्याच्यामुळं कसं आहे तिला आता माझ्या सासू त्यांच्या घरी ठेवणार आहे आम्ही तिला चार पाच दिवसासाठी. तिला माहिती पडून गेले आतापासूनच ती असं. बघा रुबी, चल चल चल, ऊन बी येते ना बाहेर, उन्हामुळे ती बसली. मस्त ऊन येते बाहेर.
आता आहे ना मी बी फ्रेश होऊन आलेली आहे आणि मिस्टर बी झालेले, मिस्टरांची तर बॅग भरायची तयारी झालेली आहे. आणि ना मी ना काल हेअर कट केलेली. माझा तर खूप जीव जातोय माझ्या पहिलेचे केस बघून, पण काय करणार, मला आहे ना खूप हेअर फॉल बी होत होता म्हणून मी कापून घेतले काहीतरी नवीन. इथे ना माझे बी कपडे काढून झाले आणि आता आहे ना आमची फायनली बॅग भरून रेडी झालेली आहे. तर आज आम्ही शक्यतो संध्याकाळी निघून जाऊ, नाही तर उद्या. हे मिस्टरांच्या कामावर आहे, काम किती वाजेपर्यंत चालेल, आता ते जातील कामावर, तर बघू.
किती वाजेपर्यंत काम होतं.
त्याने बॅग भरून ठेवली. साक्षीचं सगळे कपडे, माझे कपडे भरून झाले बॅगीमध्ये. साक्षी इथं झाडू मारती
इथे पहा ना, किती माती काढताय.
आणि मुंग्या बी भरपूर होऊन गेल्या. काय माहिती ते मुंग्या पूर्ण का बघा तुम्ही, माती माती करून ठेवता पूर्ण.
काळ्या मुंगी माती माती करून ठेवता.
रोज एवढी माती निघते बरं का इथून रोज, ते बी सकाळ संध्याकाळ.
खिडकीमध्ये बी येते.
बघा ही उभी बघा आमची, तिला फक्त फिरायला पाहिजे रुबीला. मस्त वातावरण वाटतंय, भारी वाटतंय.
इकडे मस्त छान अशा प्रकारे माझी देवपूजा करून झालेली आहे. मस्त देवपूजा करून असं प्रसन्न वाटतं छान. आणि आपल्या आहे ना कमळाच्या झाडाला मस्त असे दोन कमळ आले होते आणि गुलाबाच्या झाडाला एक गुलाबाचं फुल आलं होतं. फुलं बी मस्त देवांना वाहून दिले. इथे ना मी भाजीसाठी ना मिक्स डाळ लावून घेतली कुकरमध्ये. मला ना एका जणाचा डब्बा बी द्यायचा आहे दादाचा. आणि इथे ना हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवून घेते. हिरव्या मिरचीची भाजी बनवते मिक्स मिक्स डाळची. तिकडे डाळ शिजते तोपर्यंत मी इथे कपडे ते धुवून घेते व चहा पाण्याचे भांडे धुवून घेते. इकडे डाळ शिजायला लावली. तर फ्रेंड इकडे ना भाजी रेडी झालेली आहे, पोळ्या बी तयार झालेल्या आहे. आणि ना आता ना मी कुकरमध्ये ना भात लावून दिलेला आहे, तयार झालेली आहे. आणि इकडे भात होतो आणि इकडे डब्बा भरायचा बाकी आहे माझा. पोळ्या बी तयार झाल्या.
बस
तर फ्रेंड आहे ना आता आहे ना दुपारच्या वेळेस आहे ना मिस्टर घरी ना जेवायला येऊन गेले, तर आम्ही नाही तर जेवायला बसलोय. आता आमची जेवणाची तयारी चालू आहे. तर तुम्ही बी या आता जेवायला, तुम्ही बी या जेवायला.
तुम्ही बी या जेवण करायला आमच्या इथे घरी, तुम्ही बी या जेवण करायला.
हां,
समोर महादेवांचं मंदिर आहे, तिथं संध्याकाळी अशा टायमाला आरती होते. संध्याकाळी रोज साडेसात वाजेला तिथं आरती होते महादेवाच्या मंदिरामध्ये. आता साक्षी बी दिवाबत्ती करते घरामध्ये, बघू शकता तुम्ही.
शुभ संध्याकाळ.
रुबी लगेच येऊन बघशी. हम्म. मम्मीच्या घरी आलोय, देवीसाठी वस्तू घ्यायची होत्या आम्हाला, त्यासाठी आलो. बघा इथं आल्याबरोबर खाऊ लगेच चालू पडून ते खायला. फुकटचं आहे ना मग काय,
हा
अच्छा लगा मेरा मजाक।
हा फुकटचं मग काय.
Factory factory.
बिकटचं नाही. इथे ना आम्ही जेवायला बसलोय आणि जेवता जेवता ना ब्लॉग बघतोय आपला. इकडे जेवण चालू आहे.
Few moments later.
आम्ही ना जेवण आणि ते मम्मीकडेच करून आलो. मम्मीकडनं घरी आलो, पण घरी आल्या आलंय ना इथे ना आमचं पाणी आलेलं आहे. पाणी आलंय म्हटलं तर मग उद्या गावाला जायचंय ना, तर उद्याचे सकाळचे कपडे आताच धुवून टाकून देते म्हटलं. इकडे बाकीचं भरायचं चालू आहे आणि वरच्या टाकीत लावलेलं आहे. रुबी आता जेवणाची वाट बघते, तिच्या तिचं जेवण बनतंय इकडे. इकडे रुबीचं जेवण बनतंय. आता भात तयार झालाय, त्याच्यात आता दही टाकून देईल. मग फायनली आपली रुबी जेवण करून घेईल. रुबी ऐ, तिचं पूर्ण लक्ष जेवणाकडे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर गुड नाईट, बाय बाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.